नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत. आपण महाराष्ट्राबद्दल बोलतो ना, तेव्हा नेहमी दोन टोकाची चित्र डोळ्यासमोर येतात.
हो, म्हणजे एका बाजूला पश्चिम महाराष्ट्रातले ते हिरवेगार ऊसाचे मळे.
अगदी, आणि दुसऱ्या बाजूला मराठवाडा विदर्भातले ते पाण्यासाठी वणवण करणारे शेतकरी आणि टँकरच्या लांबच्या लांब रांगा.
आणि ही दोन टोकाची चित्र एकाच राज्यात कशी काय असू शकतात हा प्रश्न पडतोच.
याचं उत्तर एका शब्दात दडले, सिंचन.
बरोबर. आणि आज आपण याच सिंचनाचा जाळ्याचा अ, एक प्रकारे धांडोळा घेणार आहोत. आपल्याकडे संकल्प करिअर अकॅडमीच्या भालेराव सरांनी तयार केलेली काही विस्तृत माहिती आहे.
हो, आणि ती आपल्याला हे कोळं उलगडायला नक्कीच मदत करेल. म्हणजे आजचा आपला उद्देश हा आहे की पाणी नेमकं कुठून येतं, कुठे जातं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कोणाला मिळतं आणि कोणाला नाही.
चला तर या प्रवासाला सुरुवात करूया.
सुरुवातच करूया पाण्याच्या स्रोतांपासून, म्हणजे अगदी मुळापासून.
हं.
पिकाला पाणी देण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत.
अच्छा.
एक म्हणजे पृष्ठीय जल, जे आपल्याला दिसतं, नद्या, तलाव, धरणं यातलं पाणी. आणि दुसरं म्हणजे भूजल.
जे जमिनीखाली साठलेलं असतं.
अगदी, जे आपण विहिरी किंवा बोरवेलमधनं बाहेर काढतो.
आणि याच पाण्याच्या उपलब्धतेवरून शेतीचे दोन मुख्य प्रकार ठरतात की नाही?
हो, बरोबर.
एक म्हणजे जिरायती किंवा ज्याला आपण कोरडवाहू शेती म्हणतो, जी पूर्णपणे पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते.
हं. आणि दुसरी म्हणजे बागायती शेती, जिथे सिंचनाची सोय असते, पाण्याच्या एक प्रकारची खात्री असते.
तर आता थेट महाराष्ट्राच्या सिंचन व्यवस्थेच्या म्हणजे हृदयात हात घालूया.
हो, आणि तिथे एक आकडा आहे जो हे सगळं चित्र एकदम स्पष्ट करतो.
तर सुरुवातच एका अशा आकड्याने करूया ज्याने मला तरी विचार करायला भाग पाडलं. आपल्या या माहितीनुसार महाराष्ट्रातील एकूण सिंचनापैकी तब्बल पंचावन्न टक्के सिंचन हे विहिरींवर अवलंबून आहे.
पंचावन्न टक्के.
एक मिनिट, म्हणजे आपण जे हजारो कोटींच्या धरणांबद्दल, मोठमोठ्या कालव्यांबद्दल सतत ऐकतो, त्या सगळ्यांपेक्षा जास्त शेती ही अक्षरशः वैयक्तिक विहिरींवर अवलंबून आहे.
अगदी. आणि हा आकडा फक्त एक आकडेवारी नाहीये, हे महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचं आणि समाजव्यवस्थेचं एक वास्तव आहे.
म्हणजे कसं?
बघा, कालव्याचं पाणी हे एक सामूहिक सरकारी संसाधन आहे. ते मिळालं तर शेतकऱ्याचं नशीब उजळतं, बरोबर? पण विहीर विहीर ही प्रत्येक शेतकऱ्याची एक वैयक्तिक लढाई आहे.
अच्छा.
ती खोडण्याचा खर्च, पंपाचा खर्च, विजेचं बिल आणि पाणी लागेल की नाही याची अनिश्चितता हे सगळं त्याच्या एकट्याच्या खांद्यावर असतं.
म्हणजेच राज्याच्या अर्ध्याहून अधिक सिंचन व्यवस्थेचा भार हा संघटित सरकारी प्रणालीवर नाही, तर वैयक्तिक शेतकऱ्यांच्या प्रयत्नांवर आणि त्यांच्या नशिबावर आहे. हे खरंच अविश्वसनीय आहे.
हो, आणि या माहितीमध्ये जिल्ह्यांनुसार पण काही आकडेवारी दिली आहे.
हो, मी पाहिलं.
सर्वाधिक विहिरींची संख्या अहमदनगर जिल्ह्यात आहे, त्यानंतर नाशिक आणि पुणे. पण संख्येपेक्षा घनता जास्त महत्वाची आहे.
घनता म्हणजे?
म्हणजे प्रति स्क्वेअर किलोमीटर सर्वाधिक विहिरी कुठे आहेत? तर त्या आहेत सांगली आणि सोलापूरमध्ये.
याचा अर्थ ह्या जिल्ह्यांमधली शेती भूजलावर किती कमालीची अवलंबून आहे हे दिसतं.
आणि ही सगळी टक्केवारी लक्षात ठेवण्यासाठी या माहितीमध्ये एक मजेदार युक्ती दिली आहे. सिंचन स्रोतांचा उतरता क्रम आहे व्ही का त उ.
विकात उ.
हो, म्हणजे विहीर पंचावन्न टक्के, कालवे बावीस टक्के, तलाव पंधरा टक्के आणि उपसा सिंचन आठ टक्के. ही ट्रिक लक्षात ठेवली की चित्र एकदम स्पष्ट होतं.
तर या विकात उ मधल्या व्ही म्हणजेच विहिरींचा पंचावन्न टक्क्यांचा प्रचंड वाटा आपण पाहिला. आता काकडे वळूया.
ठीक आहे. तर विहीर ही एक वैयक्तिक आणि विकेंद्रित पद्धत झाली. पण याच्या अगदी विरुद्ध म्हणजे मोठ्या स्तरावर सरकारप्रणीत सिंचन पद्धती कशा काम करतात?
इथे येतात कालवे, जे एकूण सिंचनाच्या बावीस टक्के क्षेत्र व्यापतात.
अच्छा, बावीस टक्के.
बरोबर. आणि हे बावीस टक्के क्षेत्र प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्रात केंद्रित आहे. कृष्णा, भीमा, गोदावरी या नद्यांवर मोठी धरणं बांधून कालव्यांचं एक विस्तृत जाळं विणण्यात आलंय.
आणि याच जाळ्यामुळे त्या भागाला सुपीक किंवा समृद्ध म्हटलं जातं, बरोबर?
अगदी. ऊसासारखी जास्त पाणी लागणारी नगदी पिकं इथेच का घेतली जातात, याचं उत्तर या कालव्यांमध्ये आहे.
म्हणजेच पाण्याच्या उपलब्धतेने त्या भागाची पीक पद्धती आणि अर्थव्यवस्थाच ठरवून टाकली आहे.
हम्म.
या माहितीमध्ये काही प्रमुख प्रकल्पांची नावं पण आहेत.
हो, आहेत ना. पुणे विभागात भीमा नदीवरचा उजनी प्रकल्प.
जो सोलापूरसाठी जीवनदायी आहे.
बरोबर. मग मुठा नदीवर खडकवासला आणि कोयना नदीवरचा कोयना प्रकल्प.
आणि हे लक्षात ठेवायला एक सोपी युक्ती पण दिली आहे, जी मला खूप आवडली.
कोणती?
भीमा उजनीला, मुठा खडकवासल्याला आणि कोयना साताऱ्याला गेली.
अरे वा, एका वाक्यात तीन प्रमुख प्रकल्प आणि त्यांच्या नद्या लक्षात राहतात.
हे छान आहे. आणि मराठवाड्याबद्दल बोलायचं झालं तर तिथे गोदावरी नदीवरचा जायकवाडी प्रकल्प हा सर्वात मोठा आहे.
हो, जायकवाडीला तर मराठवाड्याचा समुद्र असंच म्हणतात. तो त्या भागासाठी जीवनवाहिनी आहे.
त्यासाठी पण अशी काही ट्रिक आहे का?
हो, आहे ना. मराठवाड्यासाठी आहे गोदावरीचा जय, पूर्णाची येलदरी आणि पैनगंगेचे इसापूर.
अच्छा, गोदावरीवर जायकवाडी, पूर्णा नदीवर येलदरी.
आणि पैनगंगेवर इसापूर. या ट्रिक्समुळे अभ्यास करणाऱ्यांना हे लक्षात ठेवणं खूप सोपं जातं.
आणि विदर्भात?
विदर्भातही पेंच नदीवर तोतलाडोह आणि वैनगंगेवर गोसीखुर्दसारखे मोठे प्रकल्प आहेत.
आत्तापर्यंत आपण विहिरी आणि कालवे पाहिले, जे राज्यभर कमी अधिक प्रमाणात दिसतात. पण एक अशी सिंचन पद्धत आहे जी प्रामुख्याने फक्त एकाच भागात आढळते.
तलाव.
बरोबर, तलाव. आपल्या व्ही का त उ मधला त एकूण सिंचनाच्या पंधरा टक्के वाटा उचलणारी ही पद्धत पूर्व विदर्भाची ओळख आहे.
अगदी. गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्येही तलाव सिंचन पद्धत शेकडो वर्षांपासून अस्तित्वात आहे.
असं का? म्हणजे तिथेच का जास्त?
कारण तिथली भौगोलिक रचना, म्हणजे जमिनीचा उतार आणि खडकाळ भाग, हे पाणी साठवण्यासाठी नैसर्गिकरित्या अनुकूल आहे. म्हणूनच भंडारा आणि गोंदियाला तलावांचा जिल्हा असंही म्हणतात.
आणि या माहितीमधली एक ऐतिहासिक गोष्ट मला खूपच रोचक वाटली. या तलावांना तिथे मालगुजारी तलाव असंही म्हणतात. म्हणजे यामागे काहीतरी इतिहास असणार.
हो, पूर्वीच्या काळी तिथल्या जमीनदारांना मालगुजार म्हटलं जायचं.
अच्छा.
त्यांनी करवसुलीच्या बदल्यात हे तलाव बांधले आणि त्यांची देखभाल केली. ती एक पारंपरिक पाणी व्यवस्थापन प्रणाली होती.
आणि त्या भागातील सर्वात मोठा तलाव कोणता?
नवेगाव बांध. आणि हे जिल्हे लक्षात ठेवायला पण एक युक्ती आहे.
सांगा.
भोंगा चंद्रगडना, म्हणजे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर.
वाव, म्हणजे अभ्यासासाठी या नोट्स खूपच उपयुक्त आहेत.
नक्कीच.
ओके, म्हणजे विहीर, कालवे, तलाव झाले. आता चौथा आणि सर्वात कमी वाटा असलेला प्रकार म्हणजे उपसा सिंचन. आपल्या ट्रिकमधला उ, ज्याचा वाटा फक्त आठ टक्के आहे. हे नेमकं कुठे आणि का वापरलं जातं?
उपसा सिंचन म्हणजे जिथे कालव्याचं पाणी उतार्याने पोहोचू शकत नाही, तिथे नदीपात्रातून पंपाने पाणी उचलून थेट शेताला दिलं जातं.
अच्छा, म्हणजे लिफ्ट इरिगेशन.
बरोबर. ही पद्धत प्रामुख्याने कोल्हापूर, सातारा, सांगली या कृष्णा नदीच्या खोऱ्यात जास्त दिसते, कारण इथे नदी बारामाही वाहते आणि नदीकाठची जमीन सुपीक आहे. त्यामुळे हा एक प्रभावी उपाय ठरतो.
आत्तापर्यंत आपण या चार पारंपरिक पद्धतींबद्दल बोललो, पण आपण नेहमी पाणी बचतीसाठी ठिबक आणि तुषार सिंचनाबद्दल ऐकतो.
हो, आधुनिक पद्धती.
त्यांचं काय स्थान आहे या सगळ्या चित्रात?
ही खूप महत्वाची गोष्ट आहे. या माहितीमध्ये उल्लेख आहे की ठिबक सिंचनाचा शोध इस्रायलमध्ये सिमचा ब्लास यांनी लावला.
हो, इस्रायल तर पाणी व्यवस्थापनासाठी प्रसिद्ध आहे.
अगदी. यात थेट पिकाच्या मुळाशी पाणी दिलं जातं, ज्यामुळे तीस ते सत्तर टक्के पाण्याची बचत होते.
खूपच जास्त आहे ही बचत.
हो, आणि महाराष्ट्रात जळगाव जिल्हा केळीच्या बागांसाठी या पद्धतीत आघाडीवर आहे.
दुसरी पद्धत आहे तुषार सिंचन, म्हणजे स्प्रिंकलर, जी पावसासारखं पाणी फवारते.
पण मग इतके फायदे असूनही या पद्धती इतक्या कमी का वापरल्या जातात? म्हणजे आपण सुरुवातच पंचावन्न टक्के विहीर सिंचनाने केली. याचा अर्थ बहुतांश शेतकरी अजूनही पारंपरिक पद्धतीनेच पाणी देत असणार.
अगदी. आणि हेच आपल्या सिंचन व्यवस्थेपुढचं सर्वात मोठं आव्हान आहे.
म्हणजे?
खर्चिक आहेत का या पद्धती?
हो, या आधुनिक पद्धतींचा सुरुवातीचा खर्च जास्त असतो. अनेक लहान शेतकऱ्यांना तो परवडत नाही.
सरकारी अनुदान योजना आहेत, पण त्या सर्वांपर्यंत पोहोचतातच असं नाही.
त्यामुळे पाण्याची उपलब्धता आणि पाण्याची कार्यक्षमता यात एक मोठी दरी निर्माण झाली आहे.
बरोबर.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतो. ही एवढी मोठी धरणं, कालव्यांची जाळी, या सगळ्याचं व्यवस्थापन कोण करतं? हे खूपच गुंतागुंतीचं काम असणार.
बरोबर. याच कामासाठी एकोणीसशे शहाण्णव नंतर महाराष्ट्रात नदीच्या खोऱ्यानुसार खोरे विकास महामंडळं स्थापन करण्यात आली.
अच्छा, म्हणजे नदीचं खोरं एक युनिट मानून.
हो. कल्पना अशी होती की प्रत्येक नदीखोराचा एक युनिट म्हणून विचार व्हावा आणि त्यानुसार पाण्याचं नियोजन व्हावं.
या माहितीमध्ये त्यांची यादी पण दिली आहे. सर्वात जुनं महामंडळ आहे महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ.
हो, जे एकोणीसशे शहाण्णव साली पुण्यात स्थापन झालं.
आणि त्यानंतर?
त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये तीन महामंडळं आली. कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे, तापी पाटबंधारे विकास महामंडळ जळगाव आणि गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ औरंगाबाद.
आणि सर्वात शेवटी विदर्भासाठी?
हो, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विदर्भासाठी विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर येथे स्थापन झालं. या महामंडळांमुळे पाण्याच्या व्यवस्थापनाला एक दिशा मिळाली, पण त्यांच्या समोरही अनेक आव्हानं आहेत.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदीच स्पष्ट झाली, महाराष्ट्राचं सिंचन क्षेत्र हे एकसंध नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ते वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये विभागलेलं आहे. एका बाजूला पंचावन्न टक्के शेतकरी भूजलावर अवलंबून स्वतःच्या हिमतीवर लढतोय.
तर दुसऱ्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रात कालव्यांमुळे पाण्याची शाश्वती आहे.
आणि पूर्व विदर्भात तलावांची एक वेगळीच दुनिया आहे.
आणि म्हणूनच महाराष्ट्राची कृषी अर्थव्यवस्था, पीक पद्धती आणि पाण्यावरून होणारे सामाजिक राजकीय संघर्ष समजून घेण्यासाठी ही सिंचन व्यवस्था समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
खरे, पाण्याचं वितरण हेच सत्तेचं आणि समृद्धीचं वितरण ठरवतं.
अगदी बरोबर.
तर आजच्या या माहितीच्या आधारावर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातोय.
हो.
आपण पाहिलं की पंचावन्न टक्के सिंचन हे विहिरींवर अवलंबून आहे, ज्यामुळे भूजल पातळी झपाट्याने खाली जात आहे.
आणि दुसरीकडे आपल्याकडे ठिबक आणि तुषार सिंचनासारखे पाणी वाचवणारे आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध आहे.
मग प्रश्न असा पडतो की भूजलावरचा हा प्रचंड भार कमी करण्यासाठी आणि पाण्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी हे तंत्रज्ञान सर्वसामान्य लहान शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याच्या मार्गात नेमके कोणते अडथळे आहेत? हे अडथळे फक्त आर्थिक आहेत की त्यामागे सामाजिक आणि राजकीय इच्छाशक्तीचा अभाव हेही एक